श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की माझ्या घरामध्ये जे काही हे नजरदोष, अडचणी, संकटे, विघ्न आहेत तर ते दूर व्हावेत आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा माझ्यावरती व्हावी, गणपती बाप्पांची भरभरून कृपा माझ्या घरावरती व्हावी, यासाठीच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. उद्या आपल्याला गणपती बाप्पांजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. तर आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मकता आहे तर त्या दूर करण्यासाठी हा उपाय अगदी यशस्वी असा आपल्या सर्वांसाठी ठरणार आहे. तर उद्या सकाळी तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला त्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, तर तो संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहे, आवर्जून जाऊन चेक करा. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती गणपती बाप्पांना करायची आहे. पिवळ्या कलरची फुलं आणि मिठाई आवर्जून अर्पण करा. नाही शक्य तर गुळाचे खडे जे असतात म्हणजे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा किंवा गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवा. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांचं साधं सोपं पूजन करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करा. आता दुर्वा वगैरे अर्पण झाल्या की त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता घरामध्ये उद्या गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला पठण करायचं आहे. हा उपाय तुम्हाला जमलंच तर सकाळी करा, जमलंच तर संध्याकाळी करा, कधीही तुम्ही करू शकता. पण खूप प्रभावी हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच बघा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. तर काय करायचं आहे बघा, तर तुम्हाला या उपायासाठी एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हे पिवळं घ्यायचं, थोडंसं पिवळं पिकलेलं जे लिंबू असतं तर ते घ्यायचं आहे. ते घेतलं की त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आणि हे लिंबू तुम्हाला हातात धरायचं आहे. हातात धरलं की तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं तीन वेळेस पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षमचं पठण केल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावरती जे काही संकटे, दुःख, अडचणी, नजरदोष आहेत तर त्या दूर करा आणि जे काही दारिद्र्य माझ्या घरामध्ये आहे तर ते सुद्धा दूर करा, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे लिंबू आहे तर ते गणपती बाप्पांच्या फोटोच्या मागे म्हणा किंवा मूर्तीच्या मागे तुम्हाला ठेवायचं आहे. आता हे लिंबू तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिव दिवशी तुम्ही ठेवलं की दिवस रात्र ते त्या फोटोपाशी किंवा मूर्तीपाशीच तुम्हाला राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय कर करायचं आहे बघा, हे जे लिंबू आहे तर ते तिथून उचलायचं आहे. उचलून तुमच्या मुख्य दरवाजाजवळ यायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्हाला हे जे लिंबू आहे तर ते उचलायचं, उचलून मुख्य दरवाजाजवळ यायचं आणि त्यानंतर तुम्हाला हे लिंबू आपल्या घरावरनं सात वेळेस उतरवायचं आहे आणि त्यानंतर हे तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करत असताना तुम्हाला तुम्ही जी काही इच्छा गणपती बाप्पांना सांगितलेली होती की जसं की माझ्या घरातलं जे काही संकट विघ्न आहेत तर ते दूर करा, तर ती जी इच्छा आहे तुमची परत गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायची आहे आणि हे लिंबू तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर अगदी साधा सोपा हा उपाय करा. घरामध्ये जो पैसा येतो ह्या उपायाने स्थिर राहील, अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. आणि त्याचबरोबर बघा आपल्या घरामध्ये जर तुम्हाला नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट दोष असं थोडंफार जाणवत असेल तर त्या दोषातून सुटका होईल आणि गणपती बाप्पांची विशेष कृपाही आपल्यावरती आणि आपल्या घरावरती होईल. तर एक प्रकारचं साकडंच तुम्हाला गणपती बाप्पांना घालायचं आहे असं म्हटलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करा आणि हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना जर या काही अडचणी असेल तर त्यातून त्यांची सुटका होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.